कारण संविधानाने सांगितलंय की ज्यांच्या शासकीय नोंदी सापडल्यात त्यांना आरक्षण आणि न्याय दिला पाहिजे आणि हे सरकारचं क्रम प्राप्त असतं.
मनोज जरांगेंना थांबवणं गरजेचं आहे, नाहीतर सरकार हायजॅक होईल. अजित पवार मनोज जरांगेंविरोधात स्टेटमेंटवर स्टेटमेंट देत आहेत. Manoj Jarange Patil सांगतायत, आरक्षणाशिवाय आता मुंबईतून मागं हटणं शक्य होणार नाहीये. ज्याला जे करायचंय त्यांनी ते करा. लाखोंचा जनसमुदाय मनोज जरांगे पाटलांसोबत जोडला जातोय. मनोज जरांगे पाटलांची रॅली ज्या गावातून जाईन, ज्या जिल्ह्यातून जाईन, ज्या तालुक्यातून जाईन, तिथून हजारोंचा जनसमुदाय जो आहे त्यांना सोबत घेऊन जरांगे मुंबईकडे कूच करतात. आणि त्याच मधल्या काळामध्ये जरांगेंनी एक महत्त्वाचं स्टेटमेंट दिलंय, एकदा ऐका आणि यावर तुमचं काय मत आहे कमेंट करा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ व्हायरल करा.
आणखीन सांगतो मी, आम्ही रस्त्यानं जरी कमी असलो, इथं कमी नाहीत, काल दहा पंधरा लाख लोक होते, परंतु आम्ही काल लोकांना वापससुद्धा लावलं की आपण येऊ नका आता गेवराईच्या पुढं. आम्ही सव्वीसला तोडगे काढा सव्वीसच्या आत, कारण तुम्ही जे म्हणताय ना संविधान हातात घ्यायचं नाही, सव्वीसला मराठी मुंबईतून मागं नेणार, कारण प्रत्येक गल्लीत असणार आहेत, माघारी पाठवणार कोणाला? मराठ्याला द्यायचं नाही, मराठ्यातले पोरं मोठे नाही झाले पाहिजे, कारण नोंदी सापडलेल्या असून जर आरक्षण मिळत नसलं, हे मात्र मराठ्यांची ताकद काय हे बघायचं दिसतंय त्यांना. कारण नोंदी नसत्या तर मराठा समाजासमोर स्पष्ट चित्र झालंय आता. नोंदी नसत्या तर मराठ्याला दोनशे वर्ष सुद्धा आरक्षण दिलं नसते. फक्त आंदोलन आणि आंदोलनच मराठ्यांनी करायचे हेच वाट्याला राहिलं असतं. परंतु ज्या नोंदी सापडल्यामुळं त्यांना काय करता येणार. आणि आम्ही तर सात महिने वेळ दिला, याच्यापेक्षा काय द्यायला पाहिजे? काय चूक आहे आमची मराठा समाजाची? अशी काय चूक आहे की तुम्हाला सात महिने वेळ दिला आणि आम्ही आमच्या गावाकडेच राहिलो, तुमच्या गावाकडं नाही आलो. बघूया दोन दिवस वाट नसता त्यांनी सुद्धा आता आमच्या गावात यायचं नाही. हे सगळे सोयऱ्यांचा उलटं गेले तर सोयीचं जावं. आम्हाला आम्ही हट्टे नाही आहेत, समाजालाही माहिती आहे आमची चूक पण काय नाही आहे. जर एखाद्या लेकराला आरक्षण लागतंय मग त्याच्या जर नोंदी सापडल्या शासकीय, ती मागणी ह्याच्यात काय चूक आहे? हक्काचा असून तुम्ही देत नाहीत म्हणल्याच्या नंतर मराठा कसा थांबणार आहे? मराठा नाही थांबू शकत. आणि सव्वीसला तुम्हाला मुंबईत मात्र मग मराठा बा वापस जात नाही आणि मी तर जातच नाही. मी मुंबईतून वापस जाणार नाही. आरक्षणाचा गुलाल मराठ्यांच्या पोराच्या डोक्यावर टाकल्याशिवाय मी मुंबई सोडत नाही. आता गुलाल टाकायचं म्हणल्यावर ते किती गर्दी झाली कोणकडं काही झाली तरी ते दुसरीकडे ग्राउंड करायला बसले ते एक सेपरेट, त्यांच्यावर गुलाल टाकायचं बसा म्हणते याच्यात आम्ही येत होतो हेलिकॉप्टरने, टाका काय टाकायचं ते. त्यांच्यासाठी काही असतं, फक्त आमच्यासाठी नाही. ते का त्यांच्यासाठी कुठं ग्राउंड तयार करते मोठं, किती लोक येऊन द्या बसा म्हणते त्यात कवर बसायचे.